माझ्याकडे वार्डात 12 दिवसात पण नाही.
एवढी भयानक परिस्थिती आपण गांभीर्याने कोणी घेतच नाही.
आणि रोजानं काम करायला जाणाऱ्याची काय हाल? त्यांनी टँकर घेऊ शकतात का?
आणि 2 दिवसात जर पाणी पुरवठा जर सुरळीत झाला नाही
आता टँकर घेतील, टँकरसाठी साठा कुठं आहे? त्या मजूर करायला घराकडे साठा नाही ना.
2 दिवसात होईलच, नाही झालाच तर होणारच नाही तुम्हाला.
नाही झालं 2 दिवसात आम्हाला आंदोलन करावं लागलं.
हे जाण्याची वेळच येणार नाही कधी.
आता काय परिस्थिती आहे? आता मी स्वतः 2 दिवस आंघोळ केली नाही. आता मला नगरपालिकेत आंघोळ करायची वेळ आहे का? आपल्याकडे पाणी नगरपालिकेकडे साठा उपलब्ध असत सांगा, मी आंघोळ करून तिथून जातो. मी प्रमुख असून मला 2 दिवस झालं कधी पाणी नाही.
नाही
आमची कंधारवासियाची कळकळीची विनंती आहे की आपण पाणी पुरवठा सुरळीत करा.
नाही हा.
2 दिवसात.
बरं बरं, तसं काय नोटिफिकेशन नाही, जनतेला कळवलं नाही, काय कळवतात काय? काय 4 दिवस 8 दिवस पाणी येणार नाही, त्याची व्यवस्था करून घ्या, तेही नाही.
आणि वारंवार आपल्याकडनं सांगण्यात येते,
वाटलं होतं पण ते लिंबोटीचं पाईपलाईन
आपण वारंवार नगरपालिकेकडनं सांगण्यात येते की वीज पुरवठा खंडित केला गेला. मग एवढी आपली जी थकबाकी आहे ते अनेक वर्षापासूनची आहे ना, मग आपण भरायला काय हरकत आहे? एवढ्या प्रमाणामध्ये आपली वसुली होती. 15 युक्त आयोगामध्ये आपल्याला 56 लाख रुपये आलेले, 40% पाणी पुरवठा खर्च करणं अपेक्षित होतं, तेही नाही केलं आपण. बरं, 26 कोटी रुपये खर्च करून लिंबोटीचं प्रकरण आपण ते पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली, ती सुद्धा अपूर्ण आहे.
पाईपलाईन केली
कारण काय, एक समुद्र, एक जगतून समुद्र, एक नदी असताना आपण जर म्हणजे पाणी उशाला कोरड घशाला म्हणल्यासारखी वेळ झाली.
आणि नगरपालिकेच्या विहिरी सुद्धा भरपूर आहेत,
आपली विनंती आहे मॅडम, आता आपण हे आमचं निवेदन आहे. आता सदस्य मार्गाने विनंती आहे की आपण यानंतर जर झालं तर आमच्या पद्धतीने आंदोलन करू.
बोर आहेत तळ्यामळा. या.
पाणी पुरवठा कंधारच्या नगरपालिकेचा, कंधारच्या नगरपालिकेचा, प्रशासनाचा, प्रशासनाचा, कंधारच्या नगरपालिकेचा, कंधारच्या नगरपालिकेचा, कंधारच्या नगरपालिकेचा पाणी पुरवठा, पाणी पुरवठा नगरपालिकेचा, नगरपालिकेचा पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे. पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे. नगरपालिकेचा, नगरपालिकेचा. सागर बाईट. कंधार शहरामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसापासून पाणी पुरवठा झालेला नाही, त्यामुळे नागरिकांची खूप बेहाल होत आहे. कंधार शहराच्या दोन्ही बाजूस पाण्याचा मुबलक साठा आहे. एका बाजूला जगतुंग सागर आहे, दुसऱ्या बाजूला मन्याड नदी आहे. 26 कोटी रुपये खर्च करून कंधार शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा यासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली, परंतु ती अद्यापही पूर्ण झालेली नाही.
वारंवार निवेदन देऊन, सूचना देऊन नगरपालिकेला जाग आली नाही. त्यासाठी भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं कंधारवर आज तहसीलदारांना किंवा मुख्याधिकाऱ्यांना सीओला जाग यावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. यानंतर जर लागलीच पाणी पुरवठा जर सुरळीत झाला नाही तर भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं या ठिकाणी तीव्र घागर मोर्चा काढून आंदोलन करण्यात येईल.